नमस्कार धुळेकर. आपलं शहर धुळे एका अशा टप्प्यावर येऊन पोचलंय जिथे प्रश्न खूप आहेत आणि त्या उत्तरांची सगळ्यांनाच अपेक्षा आहे. शहर बनतं ते लोकांच्या त्या लोकांच्या विचारातून, त्या शहराबद्दल विचार करणाऱ्या लोकांचा दृष्टिकोन, त्यांचं व्हिजन, ते समजण्यासाठीच हा एक छोटासा प्रयत्न आम्ही घेऊन येत आहोत, Dhule vision talk, वेध भविष्याचा. आज आपल्यासोबत आहेत माननीय श्री मनोज भाऊ मोरे, जिल्हा प्रमुख शिवसेना. नमस्कार, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
सर, विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही सातत्याने आवाज उठवता. आम्ही बरीचशी आपली आंदोलनं बघितली आहे, वेगवेगळ्या स्टाईलच्या आंदोलनांबद्दल पण बरीच चर्चा झाली. तर आता तुम्हाला काय वाटतं, धुळ्याच्या दृष्टिकोनातून कुठले महत्त्वाचे मुद्दे घेऊन तुम्ही ह्या निवडणुकीला सामोरं जाणार आहे?
ही निवडणूक खऱ्या अर्थाने या शहराची दिशा बदलवणारी निवडणूक राहणार आहे. अनेक वर्ष तेच तेच प्रश्न, अनेक वर्ष त्याच त्याच अडचणी, वर्षानुवर्ष आम्ही त्या विषयावर आंदोलनं करत आलो आहोत, परंतु आता आम्ही सत्तेमध्ये आहोत. महाराष्ट्रामध्ये देखील एक महायुतीला चांगला कौल मिळालेला आहे आणि येणाऱ्या निवडणुका या या शहराचा जो सर्वांगीण विकासाचा विषय आहे, म्हणजे एक दर्जेदार रस्ते, स्वच्छतेचा प्रश्न आहे तो निस्तारावा लागेल आपल्याला. पुन्हा पाण्याची जी समस्या वर्षानुवर्ष आहे त्याच्यावर अनेक वर्ष अनेक नेत्यांनी राजकारण केलेलं आहे, परंतु कोणीही पाणी देण्यामध्ये आतापर्यंत यशस्वी झालं नाही. ते पाणी धुळेकर जनतेला स्वच्छ पाणी रोज कसं देता येईल किंवा त्यांना पाहिजे तेवढं पाणी कसं देता येईल याच्यासाठी ही निवडणूक फार महत्त्वाची आहे आणि शिवसेना त्या दृष्टीने पुढे जाते.
बरोबर, अगदीच अगदीच. आम्हालाही जनते जनतेच्या जनतेच्या अपेक्षा आहेत की तुम्ही हे जे बोललात हे नक्कीच आम्हाला ह्या पंचवार्षिकमध्ये तरी पूर्ण होतील धुळेकरांच्या अपेक्षा. तर आता तुम्ही तुम्हाला काय वाटतं, कुठली सगळ्यात मोठी तीन आव्हानं तुम्हाला वाटतायत ही सगळं पूर्ण करण्यामधली, काय आव्हानं असतील तुमच्यासमोर?
आव्हानं आहेतच, परंतु शिवसेना आणि आव्हानं हे नातंच आहे. कुठलंही आव्हान असेल की शिवसेना ते चुटकीसरशी सोडवून घेते आणि आम्ही शिवसैनिक आव्हानांसाठी तत्पर देखील आहोत.
अगदीच अगदीच,
परंतु या शहराचे महत्त्वाचे जे आव्हानं आहेत की ही निवडणूक जरी पालिकेची असली तरी या धुळे शहरामध्ये बेरोजगारीचा मुद्दा फार मोठा आहे.
अगदी खरं आहे.
बेरोजगारी असल्यामुळे सामान्य नागरिक जो आहे पोटा पाण्याच्या व्यवसायासाठी त्याला पाहिजे तसा व्यवसाय म्हणजे नोकऱ्याच नसल्यामुळे काहीतरी व्यवसाय करून परिवाराचा उदरनिर्वाह करावा लागतो आणि त्याच्यामुळे तो रस्त्यावर ठाण मांडून बसतो आणि कुठेतरी ते रहदारीला अडथळे होतात किंवा बे त्यांच्या काही व्यवस्थित रचना नसल्यामुळे, काही योजना नसल्यामुळे त्या लोकांना असं कायमस्वरूपी कुठला उद्योग मिळत नाही. त्याच्यामुळे बेरोजगारीची समस्या या शहराला भेडसावते आहे. रस्त्यावर व्यवसाय करणाऱ्यांची समस्या देखील या शहरामध्ये फार मोठी आहे. अनेक कुटुंब जर त्यांनी काम केलं नाही, त्यांनी जर काही कमवून घेऊन गेले नाही, सकाळी सकाळी आल्यानंतर त्यांनी कमवून घेऊन गेले नाही तर त्यांची संध्याकाळची चूल पेटणार नाही, अशी अवस्था या धुळे शहरात आहे. त्याच्यामुळे मिळेल ते काम करण्यासाठी या धुळे शहरातील तरुण असतील किंवा छोटे मोठे व्यापारी असतील ते धावपळ करत असतात. अनेक अडचणी आहेत, त्याच्यावर एक प्रामुख्याने आपल्याला या निवडणुकीच्या नंतर मोठं काम करावं लागेल आणि बेरोजगारांच्या हाताला काम आणि जे काही रस्त्यावर व्यवसाय करणारे आहेत त्यांच्यासाठी एक चांगलं म्हणजे मुंबई पुण्याच्या धर्तीवर एक मोठं मार्केट या धुळे शहरामध्ये भागाभागात प्रत्येक उभारावं लागेल, जेणेकरून देवपुरातला माणूस जो नगावबारीचा माणूस आहे तो पाचकंदीला येणार नाही, जैन कॉलनीतला माणूस आहे तो गावात येऊन काही घेणार नाही. त्याला जे काही हवं असेल, भाजीपाला असेल, कटलरी असेल किंवा किराणा असेल, तो त्याच्या भागातच चांगला मिळाला पाहिजे आणि द दर्जेदार मिळून देखील एक चांगल्या रेटमध्ये मिळाला पाहिजे. याच्यासाठी येणाऱ्या काळात आपल्याला काम करायचं आहे.
अगदी अगदी योग्य तुम्ही दृष्टिकोन आणि व्हिजन मांडलंय, जे आपल्या चॅनलचा उद्देश आहे की तुमचं व्हिजन या संदर्भात समोर आलंय. पण आता आपण मूळ मुद्द्याला जाऊया, ते म्हणजे महापालिका इलेक्शन, ज्याचा आता सगळीकडे रणधुमाळी चालू झाली आहे, त्यामध्ये आपलाही पक्ष मागे नाही. तर तुम्ही काय रणनीती ठरवली आहे महानगरपालिकेच्या इलेक्शन संदर्भात? आता सगळीकडे जे वातावरण तयार झालंय त्याच्याबद्दल तुमचं मत काय?
महापालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आम्ही महापालिकेला सामोरे जाताना अगोदर राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, त्याच्यामुळे आम्ही महायुतीलाच प्राधान्य देणार आहोत. आमच्या नेत्यांनी महायुतीतूनच निवडणूक लढवावी असा आदेश आम्हाला दिलेला आहे. आमची त्यांच्याकडे महायुतीच्या आमच्या आज पूर्वीच्या काळी शिवसेना हा भाजपचा मोठा भाऊ होता, परंतु आत्ता परिस्थिती बदलली आहे आणि भाजप शिवसेनेचा मोठा भाऊ झाला आहे. इतके वर्ष बाळासाहेबांनी भाजपला लहान भाऊ म्हणून सांभाळून घेतलेलं आहे. आता आम्ही देखील भाजपच्या नेत्यांकडे आमच्या बैठका चालू आहेत. आम्ही मागणी केलेली आहे की युतीमध्ये लढावं, सन्मानजनक जर जागा सुटत असतील किंवा सन्मान आमचा व्यवस्थित राखला जात असेल तर निश्चितपणे युतीतून लढू, नाही तर आमची पूर्ण चौऱ्याहत्तर सीट या धुळे शहरामध्ये देण्याची आमची शिवसेनेची तयारी झालेली आहे.
तुम्ही अगदी योग्य मुद्द्याला हात घातला, जिथे पूर्ण धुळेकरांचं लक्ष आहे, युती होणार की वेगवेगळं लढणार, राईट? म्हणजे बऱ्याचशा लोकांमध्ये आता इच्छुकांमध्ये पण तेच वातावरण तयार झालं की कोणाला तिकीट मिळणार, कुठल्या पक्षाकडून मिळणार. तर आता तुम्हाला काय वाटतं? आता कालच आम्ही ऐकलं की कालच तुमची एक पहिला राऊंड झाला आहे बोलणीचा, कधीपर्यंत ह्या गोष्टीवर वाटते की सोल्युशन मिळेल?
पहिलं नाही, दुसरा राऊंड झाला.
दुसरा राऊंड झाला, बरं.
हां, पहिल्या राऊंडला आम्ही स्थानिक नेते बसलो. दुसऱ्या राऊंडमध्ये आमचे शिवसेनेचे नेते आणि या राज्याचे शालेय शिक्षण मंत्री आदरणीय दादाजी भुसे साहेब यांचं आणि पालकमंत्री आदरणीय जयकुमार रावल यांची चर्चा झाली. <clears throat> त्यानुसार जयकुमार रा भाऊ सायंकाळी धुळ्यात आले आणि आम्ही त्यांच्याशी चर्चा त्यांच्या समक्ष युतीच्या आमच्या महायुतीचे जिल्ह्यातले तिघीचारी आमदार म्हणजे त्याच्यामध्ये आमच्या मंजुळाताई गावित असतील, अनुभैया अग्रवाल असतील, राम भैया भैया भदाने असतील, जिल्हा अध्यक्ष भाजपचे गजू शेठ आंबळकर असतील, आमचे शिवसेनेचे नेते असतील, त्याच्यामध्ये डॉक्टर तुळशीराम गावित असतील, हिलाल माळे असतील, सतीश तात्या महाले असतील, आम्ही सर्वांनी एक एकत्रित बैठक घेतली. त्या बैठकीच्या माध्यमातून युती संदर्भात एक सकारात्मक पाऊल आम्ही उचलत आहोत. परंतु भाजपकडे देखील तिकीट मागणाऱ्यांची फार गर्दी आहे, त्याच्यामुळे कुठल्या जागेवर कोणाला द्यावं, कसं द्यावं या संदर्भातल्या चर्चा काल आम्ही प्राथमिक स्तरावर केलेल्या आहेत.
अगदी खरं आहे.
परंतु पुन्हा आज आमची एक बैठक होणार आहे आणि कदाचित उद्यापर्यंत महायुतीचा एक विषय फायनल होऊन जाईल.
ओके, म्हणजे तुम्ही सकारात्मक आहात यु- युतीच्या दृष्टिकोनातून की
दोघं दोघं पक्ष सकारात्मक आहे, परंतु कार्यकर्ते समजा युती जरी नाही झाले तरी भाजपमधले शेकडो कार्यकर्ते, शिवसेनेमधले शेकडो कार्यकर्ते, समाधान कोणाचं होणारच नाही आहे.
अगदी खरं आहे.
जागा एका प्रभागात चार आहे आणि दोघं पक्षाकडे मागणारे दहा दहा वीस वीस पंचवीस पंचवीस लोक आहेत, त्याच्यामुळे समाधान कोणाचं करणं शक्य नाही शंभर टक्के. परंतु त्यातल्या त्यात आम्ही आमच्या शिवसैनिकांना समजून घेऊ की शिवसैनिक हा पक्षाचा आदेश अंतिम समजणारा आणि मानणारा आहे, त्याच्यामुळे त्या सगळ्या गोष्टीतून मार्ग काढावा लागेल. समजा ज्याला पालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण संधी देऊ शकत नाही त्याला दुसऱ्या ठिकाणी कुठेतरी पक्षाच्या याच्यात किंवा संघटनेत असेल किंवा शासकीय कुठल्या तरी याच्यामध्ये समितीमध्ये सामावून घेता येईल. न्याय देण्याचा शिवसेनेच्या माध्यमातून प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक शिवसैनिकाला आमचा प्रयत्न असेल.
अगदी परखड मत तुम्ही व्यक्त केलंय. म्हणजे ह्या माध्यमातून तुम्ही तुमच्या शिवसैनिकांना एक संदेशच दिलाय की नाराज होऊ नका, तुमचं कुठल्या कुठे ना कुठे आम्ही तुमचं जे काही काम आहे त्याची ओळख नक्कीच ठेवली जाईल. ह्या तुम्ही एक संदेश चांगला दिलाय तुमच्या कार्यकर्त्यांसाठी. आता तुमच्या पक्षाच्या दृष्टिकोनातून येऊया की तुम्ही तिकीट वाटपासंदर्भात काय निष्कर्ष ठेवले आहेत, म्हणजे असं कारण आता इच्छुक भरपूर आहे, जसं तुम्ही माहिती दिल्याप्रमाणे कुठल्या निकषांवर तुम्ही तिकीट वाटप करणार आहात?
सगळं सर्वात अगोदर इलेक्टिव्ह मेरिट, निवडून येण्याची क्षमता हा निकष पहिला आहे. त्याच्यामध्ये शिवसेना खरं तसं पाहायला गेले तर जातीपातीचं राजकारण हे शिवसेनेत कधीही नव्हतं. म्हणजे सर्वच जाती धर्माच्या लोकांना बाळासाहेबांनी आतापर्यंत सामावून घेतलेलं आहे, सांभाळून घेतलेलं आहे आणि एक सर्वसामान्य असेल जातपात न बघता त्याला मंत्री देखील केलेलं आहे. त्याचं उदाहरण पाहिजे तर साबीर शेख आमचे ठाणे जिल्ह्यातले साबीर शेख म्हणून आमचे ज्येष्ठ नेते होते, त्यांना देखील बाळासाहेबांनी त्या काळामध्ये मंत्री करून ह्या राज्यापुढे एक वेगळा आदर्श ठेवला होता, एक संदेश दिला होता.
आदर्श ठेवला होता.
परंतु जातीपातीचा जरी आपण विचार केला नाही तरी आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये ही निवडणूक पक्षाचं पन्नास टक्के आणि उमेदवाराचं पन्नास टक्के व्यक् व्यक्तिमत्व लक्षात घेऊन राहील. त्याच्यामुळे उमेदवारांनी त्या ज्या प्रभागात तो उमेदवारी करणार आहे त्या प्रभागामध्ये जातीय समीकरणांचा देखील थोडा विचार आता करावा लागेल.
आत्ताच तुम्ही जातीय समीकरणाचा पण उल्लेख केला, तर आपल्याकडे मागील काही इलेक्शन हे जातीय याच्यावर पण समीकरणांवर पण लढली गेली आहेत, काही धार्मिक कारणावर पण लढली गेली आहेत, तर तुम्ही त्या त्याच्याकडे काय दृष्टिकोन असणार आहे तुमचा, यामध्ये तुम्ही कसं ताळमेळ बसणार आहे त्याच्यामध्ये?
नाही, आपल्या धुळे शहराची रचना जर तुम्ही बघितली धुळे शहर दिसायला दोन धर्मामध्ये वाटलं गेलेलं आहे. एका बाजूला हिंदू असतील, एका बाजूला मुस्लिम असतील, परंतु आम्ही त्या गोष्टी मानत नाही. या धुळे शहराने अत्यंत अल्पसंख्याक समाजातून येणारे अनुप भैया अग्रवाल यांना देखील आमदार केलेलं आहे. तिथे काही त्यांचा काही समाज फार मोठा या शहरामध्ये नाही आहे, परंतु जर एखादा व्यक्ती चांगलं काम करत असेल किंवा त्याच्याकडून जर लोकांच्या अपेक्षा चांगल्या असतील तर निश्चितपणे तो समाज न बघता तो व्यक्ती बघून हे धुळे शहराची जनता आहे, धुळे शहराचे मतदार त्याच्या पाठीशी उभे राहतात.
अगदी खरं आहे. अगदी खरं आहे. तर तुम्ही आता ज्या मुलाखती वगैरे घेतल्यात काही इच्छुकांच्या, की कुठल्या आता काय कुठल्या स्टेजला आहे तिकीट वाटपाचं काम तुमच्या संदर्भातलं?
आमच्या आमची जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया आमची आम्ही आता सध्या इथून फॉर्म वाटप चाललं आहे आमचं. जे इच्छुक आहेत त्यांना आम्ही आमच्या या कार्यालयातून उमेदवारीचे फॉर्म देतो आहोत आणि ते दिल्यानंतर आजपासून जरी फॉर्म भरण्याची प्रक्रिया चालू झालेली असेल निवडणूक आयोगाच्या माध्यमातून तरी देखील आम्ही या दोन तीन दिवसात आमचं सगळं क्लिअर करून घेऊ. आमचे सर्वच इच्छुक उमेदवारांचे जे काही निवडणूक फॉर्म भरताना प्रक्रिया पूर्ण करताना जे काही निकष आहेत त्यासाठी त्यांची सगळी धावपळ चाललेली आहे. फॉर्म आम्ही इथून दिलेले आहेत. उद्या परवापासून आमच्या मुलाखती या भागातून चालू होऊन जातील.
अगदी बरोबर. आता तुमचं अ, विरोधकांबद्दल काय म्हणणं आहे? आता विरोधक कुठे दिसतच नाहीये, युतीने ऑलमोस्ट विरोधक कुठे दिसतच नाही, त्यांचा प्रचार नाहीये, तर त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
ही निवडणूक मला वाटतच नाही आहे की विरोधामध्ये होईल असं, कारण परिस्थिती अशी तुम्ही बघा, राज्यामध्ये या नगरपंचायत आणि नगरपालिकेच्या निवडणुका ज्या झाल्या त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांच्या निवडणुका असल्यामुळे सगळ्यांचं समाधान होत नाही, म्हणून जरी एकमेकांसमोर आम्ही आलो, आमच्यासमोर महायुतीचेच घटक पक्ष होते, राष्ट्रवादीसमोर शिवसेना असेल, शिवसेनेसमोर भाजप असेल, तर त्याच्यामुळे आमच्या नेत्यांनी ठरवलं की आता महायुतीतच लढायचं आहे आणि महायुतीत निवडणूक झाली तर आम्ही शोधतोय की विरोधक कोण राहिले आता शिल्लक असं धुळ्यामध्ये तरी आम्हाला विरोधक काही दिसून नाही राहिले आहेत, कुठल्याच प्रकारची अशी कणखर भूमिकेतून विरोधक काही करत नाही आहेत.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
त्याच्यामुळे ही लढाई फार अशी विरोधाच्या याच्यातून होईल आम्हाला असं वाटत नाही. असे चांगले उमेदवार ज्यांची म्हणजे एक सामाजिक स्थिती, त्याचं प्रभागाविषयी असलेलं प्रेम, विजन, असे चांगले उमेदवार, निष्कलंक उमेदवार जर दिले तर निश्चितपणे प्रचंड बहुमताने महायुती झाली तर महायुती, नाहीतर शिवसेनेचा भगवा या महापालिकेवर फडकणार.
आम्ही काही ठिकाणी बिनविरोधची पण चर्चा ऐकतोय, काही न्यूजपत्र न्यूज लेटर्समधून, काही वर्तमानपत्रातून, की काही ठिकाणी बिनविरोध पण होऊ शकतं. तर तुम्हाला काय वाटतं, बिनविरोध होणं हे लोकशाहीच्या दृष्टीने चांगलं आहे की कसं आहे?
बघा, ते प्रत्येकाचं विजन वेगळं वेगळं असू शकतं, परंतु बिनविरोध धुळ्यामध्ये मला वाटत नाही होईल असं. दोंडाईच्यामध्ये
सगळ्यांनी हा पॉईंट नोट केला पाहिजे. धुळ्यात बिनविरोध इलेक्शन सरांना वाटत नाही की होईल.
होऊच शकत नाही.
दोंडाईच्यामध्ये जयकुमार रावल भाऊजे आहेत आपले पालकमंत्री, ते यशस्वी झाले सगळ्यांना समजवण्यामध्ये आणि सगळ्यांना सोबत घेण्यामध्ये किंवा या शहराचा किंवा दोंडाईच्या शहराचा एक इतिहास घडवण्यामध्ये जयकुमार रावल आपले पालकमंत्री यशस्वी झाले. परंतु हे धुळे शहरामध्ये या गोष्टी शक्य होणार नाहीत आणि शंभर टक्के बिनविरोध होऊच शकत नाही आपल्याकडे.
तुम्हाला किती कॉन्फिडन्स आहे की तुम्ही सत्तेत असणार जर युती नाही झाली तर?
शंभर टक्के.
शंभर टक्के. बरं, मग आपण त्याच्यावेळेस की जर समजा तुम्ही सत्तेत आले तर तुमचं काय व्हिजन असेल पुढच्या शंभर दिवसात कुठल्या कामांना तुम्ही प्रायोरिटी देणार? कारण हा संदेश आम्ही जनतेपर्यंत पोहोचणार आहे की तुम्ही जर मत दिलं तर शंभर दिवसात हे कामं होतील.
आमचा प्राधान्य या शहरासाठी दर्जेदार रस्ते देणं. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर शहरामध्ये धुळीचं साम्राज्य वाढलेलं आहे. म्हणजे रस्त्याने ज्यावेळेस आपण येतो त्यावेळेस रस्त्याच्या वर तीन फुटापर्यंत धूळ उडत राहते आणि रस्त्यांना प्राधान्य द्यावं लागेल, कारण कुठल्याही शहराचा विकास हा त्याच्या दळणवळणावर होत असतो आणि धुळे शहराची रस्त्यांची जी अवस्था झालेली आहे ती अवस्था अगोदर बदलवावी लागेल. पाण्याची समस्या आम्ही पहिल्या शंभर दिवसातच सोडवू. नियमित पाणी पुरवत पुरवलं कसं जाईल जनतेला, त्यासाठी पहिल्या शंभर दिवसात आम्ही पाणी पाण्याची समस्या सोडवून टाकू.
आम्ही शंभर दिवसानंतर पुन्हा हा प्रश्न तुम्हाला विचारणार, कारण आम्ही खूप वर्षापासून हा एक शब्द ऐकतोय की पुढच्या पंचवार्षिकमध्ये आम्ही पाण्याचा प्रश्न सोडवणार.
नक्की तुम्ही
आज आपण सरांकडून शब्द घेतोय की आम्ही शंभर दिवसात हा पाण्याचा प्रश्न सोडवणार, आम्ही त्याचा फॉलोअप घेणार इथून पुढे.
तुम्ही फॉलोअप घेणार नाही ना शंभर दिवसामध्ये, तुम्ही आमचं अभिनंदन करायला येणार.
नक्कीच नक्कीच या चॅनलवर आम्ही तुमचं अभिनंदन करायला येऊ. तर आता तुम्हाला धुळेकर जनतेला काय संदेश द्यायचा आहे या चॅनलच्या माध्यमातून की त्यांनी का शिवसेनेला वोट द्यावं?
माझं तमाम धुळेकर जनतेला जय महाराष्ट्र. या चॅनलच्या माध्यमातून आम्ही धुळेकर जनतेला एक कळकळीचं विनंती आणि आव्हान करू इच्छितो की ही निवडणूक ह्या धुळे शहराच्या दृष्टीने, धुळे महानगराच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. वर्षानुवर्षे तेच तेच प्रश्न, वर्षानुवर्ष त्याच त्याच अडचणी, त्याच त्याच समस्या याला धुळेकर जनता तोंड देऊन हैराण झालेली आहे. मला असं वाटतं प्रतिकार करण्याची देखील नागरिकांमध्ये आता तेवढी मानसिकता राहिलेली नाही आहे. म्हणून या धुळेकर जनतेला आम्ही आवाहन करू इच्छितो की शिवसेनेने कुठलीही सत्ता नसताना, कोणीही आमच्यासोबत नसताना आम्ही या शहरामध्ये एक पाच पन्नास कोटी रुपयाचे दर्जेदार रस्ते केलेले आहेत. धुळे शहरासाठी मोठ्या मोठ्या योजना आम्ही आणलेल्या आहेत आणि तुम्ही सर्वच पक्षांच्या हातात सत्ता देऊन बघितली. आता तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामधल्या मध्ये असलेली बाळासाहेबांची जी शिवसेना आहे त्या शिवसेनेकडे सत्ता द्या. महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी जसं सर्वसामान्य परिवारातला मनुष्य ज्यावेळेस या राज्याचं नेतृत्व करतो आणि त्याला ते कळत असतं, सर्वसामान्य जनतेच्या अडचणी कळत असतात, सर्वसामान्य जनतेचं काय लागतं त्याला ते कळत असतं. त्याच्यामुळे साहेबांचं हे जे व्हिजन आहे या महाराष्ट्राबद्दल फार सकारात्मक आहे. नगरविकास खातं देखील साहेबांच्याच अखत्यारीत असल्यामुळे आम्ही तुम्हाला विनंती करतो की या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी एकनाथ शिंदे साहेब निधी कमी पडू देणार नाही आणि दर्जेदार कामं करण्यासाठी शिवसेनेची बांधिलकी राहील. शिवसेनेची बांधिलकी कायम जनतेसोबत आहे. शिवसेना इतर गोष्टींकडे बघत नाही. जनता आणि शिवसेना एक अतूट नातं आहे आणि त्या जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी शिवसेना बांधील आहे. त्याच्यामुळे शिवसेनेच्या वतीने आम्ही धुळेकर जनतेला आग्रहाची विनंती करतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे उमेदवार असतील, महायुती झाले तर महायुतीचे उमेदवार असतील, या सर्वांना प्रचंड मताने निवडून द्या. निसंकोचपणे सत्ता शिवसेनेच्या ताब्यात द्या. निश्चितपणे येणाऱ्या पाच वर्षामध्ये या धुळे शहराचं नाशिक आणि जळगाव असेल, संभाजीनगर या शहरांच्या बरोबरीने आपण प्रगतीकडे घेऊन जाण्याचा, विकासाकडे घेऊन जाण्याचा आपला प्रयत्न असेल.
धन्यवाद. आपण खरोखर खूप परखडपणे आणि व्हिजन असलेलं तुमचं नेतृत्व आहे, त्या संदर्भात तुम्ही परखड मुलाखत दिली त्याबद्दल तुमचे मनस्वी आभार.
जय महाराष्ट्र.
पुन्हा भेटूया शंभर दिवसांनंतर.
स्वागताला या.
आज आपण विचार ऐकले, व्हिजन समजून घेतलं, पण संवाद इथे संपत नाही. पुन्हा भेटूया एका नवीन नेत्यासोबत त्यांचं व्हिजन समजून घेण्यासाठी आपल्या podcast channel Dhule vision talk वेध भविष्याचा मध्ये. पुढील व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आणि आमच्या प्रवासात सामील व्हा.